एकोणीसशे एकोणसत्तर साली आम्ही त्या ठिकाणी एस टीमध्ये आहोत आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये वंदारी समाज हा आमचा एस टीमध्ये मध्ये टाकावा ही आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सरकारला विनंती आहे मराठा समाजानंतर बंजारा समाज देखील आक्रमक झालेला आहे त्याच्यानंतर वंजारी समाज देखील आक्रमक होताना पाहायला मिळते नवी मागणी आज जय भगवान महासंघाचे बाळासाहेब चौदा यांनी आहे काय तुमची मागणी नाही माझी स्पष्ट मागणी आहे एकोणीसशे एकोणसत्तर झाली हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही वंजारी समाज हा एस टीमध्ये एस टी प्रवहात आहे माझी सरकारला विनंती आहे आज विनंती आहे उद्या आव्हान होईल परवर्धन काही होईल परंतु आज विनंती करतोय है की हैदराबाद गॅजेटच्या नियमानुसार आम्ही वंधारे समाज हा एस टी प्रोग्रहात आहे आम्हाला या ठिकाणी एस टीमध्ये द्यावं हा समाज एक लढवाई समाज आहे कष्टकरी आहे उस्तोड कामगार आहे आणि हे सगळं होत असताना आरक्षणाची दोन टक्के जरी आम्हाला आरक्षण असेल ते कधीही कुठल्याही जाहिरातीमध्ये आम्हाला आरक्षण मिळत नाही दोन टक्क्याहून पाच टक्के आरक्षण मिळावे ही सुद्धा आमची मागणी आहे परंतु आताची स्पष्ट भूमिका आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतोय की आपण आम्हाला हैदराबाद गॅजेट एकोणीसशे एकोणसत्तर साली आम्ही त्या ठिकाणी एस टीमध्ये आहोत आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये वंदारी समाज हा आमचा एस टीमध्ये टाकावा ही आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सरकारला विनंती आहे मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देणार आहात भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी जाऊन भेटणार निवेदन देणार आहे साहेब ह्याच मध्ये आम्ही आहोत धनगर समाज एस टी मध्ये आहे हा समाज उस्तोड कामगाराच्या मुलं आहेत आम्हाला आमच्या मुलाला शिकलं पाहिजे आमच्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे ह्या भूमिकेतून आम्हाला तुम्ही त्याच गॅजेट प्रमाणे आम्हाला महाराष्ट्रामध्ये एस टी प्रत आम्हाला द्या अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्र्याला जाऊन भेटणार निवेदन देणार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी e येणाऱ्या ये काळामध्ये शंभर टक्के आम्ही रस्त्यावरची लढाई लढू वंधारी समाजाला लढवायचं शिकायची गरज नाही आम्हाला मुंडे साहेबांनी खूप काही शिकून गेलेत ती लढाई आम्ही शंभर टक्के लढू मराठा समाजानंतर बंजारा समाजा समाज आक्रमक झाला ना आता वंधारी समाज देखील आता आक्रमक होताना पाहायला मिळतोय आम्हाला देखील हैदराबाद जागा एक लागू करा अशी त्यांची मागणी आहे